नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया काही ठळक घडामोडी मुरबाड मुरबाड तालुक्यात भात पिकांचे मोठे नुकसान जनावरांचा चारा नष्ट माळशेज घाटात गेल्या आठवड्यात मुसळधार झालेल्या पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असून भात पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले परिणामी जनावरांचा चारा नष्ट झाला असून जनावरांवर उपासमारीची वेळ आलेली गेल्या आठवड्याभरापासून मुरबाड तालुक्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला होता दिवाळीच्या आत शेतकरी भाताची कापणी करून मोकळ होतात यावेळी पाऊस सतत सात महिने पडत असल्याने शेतकरी संकटात सापडले असून हातात ओंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतलेला आहे त्यात जनावरांच्या चारा नष्ट झाला असून यावर्षी जनावरे उपाशी पोटी राहणार आहे असे चित्र दिसत आहे न्यूज न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे मुरबाड तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद